श्रीमती शकुंतलाबाई धाबेकर महाविद्यालय, कारंजा लाड, जिल्हा वाशिम येथील इंग्रजी विषयाचे सहयोगी प्राध्यापक तथा विभाग प्रमुख यांची नुकतीच दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जगप्रसिद्ध, नामांकित व प्रतिष्ठित लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आलेली आहे. गेली पंधरा वर्षे शिक्षक म्हणून त्यांनी दिलेल्या सेवेचा, संशोधन कार्याचा व राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून राबविलेल्या विविध समाज उपयोगी उपक्रमांचा आणि तरुणांमध्ये समाजसेवेचा भाव निर्माण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचा गौरव म्हणून, कौतुक म्हणून London book of world record प्रमाणपत्राने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय सेवा योजनेला समर्पित भावनेतून समाजापर्यंत पोहोचविण्याचे व कामातून जनसामान्यांच्या समस्या व अडचणी सोडवण्यात नेहमी तत्पर असणारे आणि त्यांच्या जीवनात समाधान व आनंद निर्माण करणारे डॉक्टर पोहोकार यांना आजपर्यंत अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय सेवा योजना उत्कृष्ट कार्यक्रमाधिकारी राज्यस्तरीय पुरस्कार, विद्यापीठस्तरीय पुरस्कार, जिल्हास्तरीय पुरस्कार, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवारत्न सन्मान पुरस्कार, सह्याद्री रत्न पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी त्यांना केलेल्या सामाजिक व शैक्षणिक कार्याबद्दल गौरवान्वित करण्यात आलेले आहे. त्यांनी केलेल्या कार्यामुळे व प्राप्त पुरस्कारांमुळे इतरांना सुद्धा काम करण्याची प्रेरणा मिळते. त्यांनी मिळवलेल्या पुरस्कारासाठी व त्यांच्या कार्याची लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद घेतल्याची दखल कुटुंबासोबतच मित्रमंडळींनी घेतली आहे. The sting operation news परिवाराकडून डॉक्टर योगेश पोहोकार यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. The sting operation news, Amravati.